तर शेतकरी बांधवांनो, खत टाकण्यासाठी आपण एक नवीन जुगाड केलेला आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे हातामध्ये बकेट किंवा टोपलं वगैरे घेण्याची गरज नाही आणि ते बकेट वगैरे हातामध्ये घेतलं की आपला हात गळून जातो. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही जर जुगाड जर केलं तर तुमचे हाताला वगैरे कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही. फक्त आपल्या गळ्यामध्ये एक याच्यासाठी हे लागणार आहे, आपल्याला गोणी लागणार आहे. आणि हे जुगाड कसं बनायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सग एकदम लाईव्ह प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला तुम्ही देखील अशा पद्धतीचं तुमच्या घरी तुम्ही बनवू शकता. फक्त तुम्हाला एक गोणी गोणीची आवश्यकता पडणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बांधून तुम्हाला जर देखील खत टाकण्यासाठी असं जुगाड जर करायचं असेल तर तुम्हाला फक्त एक गोणी लागणार आहे. अशा प्रकारची तुम्ही एक गोणी घ्या, एरियाची नका घेऊ, खताची घ्या, जेणेकरून की तुमच्या शरीरावरती अशी एकदम ॲक्युरेट बसेल ती. खताचीच गोणी घ्या, एरियाची घेऊ नका. त्याच्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं आहे, ती गोणी आहे ती गोणी अशी दुमटून घ्यायची, डबल घडी करायची याची. डबल घडी केली का तुमच्याकडे एक कापण्यासाठी एक साहित्य पाहिजे. माझ्याकडे बिडेल पाणी, तुमच्याकडे काही कातर वगैरे असेल तर कात्रीने कापू शकता. तर अशा पद्धतीने हा मधला जो भाग आहे तो मधला भाग कापून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडा नॉर्मल भाग कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे मुंडकं आहे, तोंड आहे आपले तोंड या गोणीतून आतमध्ये गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने गोणीचा मधला भाग हा काढून घ्यायचा आहे, हा मधला भाग काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचंय, ही जी गोणी आहे का ती गोणी इथून एकदा कापून घ्यायची. जर एखाद्या शेतकऱ्याची जर हाईट जास्त असेल तर अशा पद्धतीने वरून कापा, इथून अशा पद्धतीने. आणि एखाद्या शेतकऱ्याची हाईट जर कमी असेल तर थोडी खालून कापा, जेणेकरून का शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये अंगामध्ये व्यवस्थितरित्या बसेल. तर आता शेतकऱ्याची हाईट थोडी नॉर्मल कमी आहे तर मी थोडंसं खालून कापितो, जेणेकरून जेणेकरून शेतकऱ्याच्या खांद्यामध्ये ती व्यवस्थितरित्या बसेल. तर अशा पद्धतीने गोल आकार हा कापून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गोल आकार ह्या गोणीचा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली गोणी दिसणार आहे. त्याच्यानंतर गोणीला सरळ करा आणि इथून एकदा परत एकदा कापून घ्यायचं आहे. असं हात घालून घ्या. सिंगल कोणी कापायची, दोन्ही पण कापायची नाही, एका साईडनं गोणी कापायची. जर तुम्हाला जास्त खत गोणीमध्ये ठेवायचं असेल तर थोडी वरतून कापा आणि जर तुम्हाला कमी खत गोणीमध्ये ठेवायचं असेल तर थोडी इथं खालून कापा. तर आता मी मीडियम मध्ये ठेवतो. तर अशा पद्धतीने सिंगल तुकडा काढून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने सिंगल गोणी एका साईडने कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही गोणी कापायची आहे, वरतून कापायची, या दोन्ही साईडने कापायची आणि ही एका बाजूने कापायची आहे. आणि गोणी कापल्यानंतर गोणीला उलट करायचं. त्या पद्धतीने गोणीला उलट करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला ती गोणी उलटी करून घ्यायची आहे. आणि ही जी बॅक साईड आहे ही बॅक साईड अशा पद्धतीने अशा पद्धतीने घालायची आणि याच्यामध्ये खत टाकायचं आणि असं खत टाकल्यानंतर तुम्हाला हे जाईल. आणि इथं थोडंसं काय वेळेस काय होतं, थोडंसं ढिल्लं राहतं, तर तुम्ही असं दोरीने मागून थोडंसं पॅक करू शकता त्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही खत टाकण्यासाठी जुगाड करू शकता. तुमच्या हात वगैरे कुठे गळणार नाही, बकेट वगैरे टोपलं वगैरे धरायची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही जुगाड करू शकता. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.